जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत चावंडगडाचा भाग 2. ट्रेकिंगसाठी सोपा असला तरी या गडावर एकट्याने यायचं नाहीये असं मी का म्हणालो हे तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर कळेलच. आजच्या घडीला गडावर आपल्याला ही फक्त एकमेव तोफ दिसते. त्या काळी कदाचित भरपूर तोफा असतील गडाच्या संरक्षणासाठी, परंतु आजच्या घडीला फक्त ही एकच तोफ आहे. त्याचं खूप चांगल्या प्रकारे जतन करून इथं ठेवण्यात आलं आहे. गणेश देवाचं रक्षण करण्यासाठी कदाचित हिला इथं ठेवण्यात आलं असेल. तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना कळकळीची विनंती करायची की हा आपला खूप समृद्ध असा ऐतिहासिक वारसा आहे. बरेच जण एक्साइटमेंट होऊन म्हणजे किंवा फोटोच्या नादापायी म्हणा, त्याच्यावरती पाय देऊन उभं राहणं, त्याच्यावर बसणं असे प्रयोग करत असतात. तर मित्रांनो, हे खूप चुकीचं आहे. ह्याचा आपण पावित्र्य राखला पाहिजे. भले तुम्ही संरक्षण नका करू ह्याचं, ते जतन नका करू, पण कमीत कमी त्याची विटंबना होईल आपल्याकडनं अशाही गोष्टी नका करू. काय रस्त्याचा अंदाज येत नाही आहे. मग आपल्याला तलाव पाहायचं तर थोडंसं पुढे जाऊन पाहावंच लागेल. जागोजागी आपल्याला वास्तूंचे अवशेष दिसतात आणि याच बोर्डपाशी आपल्याला एक दगडी भांडं दिसतंय बघा. बारकाईने पाहिलं तर पाणी साठवण्याचं हे कदाचित पात्र असावं किंवा त्यावेळेस जे घोडे किंवा जे जनावर असतील त्यांना पाणी पाजण्यासाठीचं हे पात्र असावं. पूर्ण दगडी पात्र आहे बघा हे. सदर पाहून आल्यानंतर डावीकडे जातोय रस्ता पुष्करणीकडे. इथेही काही वास्तू दिसतात आपल्याला.
पाण्याचे टाके सापडलेत एवढा गड शोधल्यानंतर. वाव, खूप मोठं टाकं आहे. आज जरी याचं पाणी पिण्यायोग्य नसलं तरी त्या काळी याचा नक्कीच पिण्याचा पाण्याचा म्हणून वापर होत असेल. समोरची भिंत पहा, एकदम कातळात कोरलेलीच आहे एकदम. आणि मोस्टली काय व्हायचं पूर्वीच्या काळात, ज्यावेळेस गड बांधायला सुरुवात करायची त्यावेळेस पाण्याचं जागा पाहून, पाण्याचं ठिकाण पाहून तिथे मोठा खोल खड्डा घेतला जायचा. त्याचा डबल फायदा व्हायचा. एकतर होणाऱ्या खड्ड्यात असं पाणी साठवलं जायचं आणि त्यातनं जो दगड निघाला आहे त्या दगडांचा वापर तटबंदी वगैरे बांधण्यासाठी होत असे किंवा वाडे बांधण्यासाठी होत असे. असा डबल वापर अशा वेळेस केला जात असे. ज्यावेळेस आपण वाड्यापासून पुढे येतो तर इथे दोन रस्ते फुटतात. एक आहे उजवीकडे, इथला बोर्ड फाटलाय पण चावंडदेवीचं मंदिर जे टेकडावरती उंच आहे तिकडे टेकडावर तुम्ही ह्या पायवाटेने गेलात तर तिथं आहे चावंडा देवीचं मंदिर, ह्या पायवाटेने जर गेला तर. आणि जर इकडे सरळ गेलात तर मित्रांनो तुम्ही विश्वास नाही बसणार तुमचा, खूप सुंदर असे दोन टाके आहेत आणि पुढे लेण्या देखील आहेत. एक सुंदर असं शिवमंदिर देखील आहे ज्याची इथं पडझड झाली पण त्या काळी खूप भव्यदिव्य असं ते शिवमंदिर असेल. तर माझे तुम्हाला नक्कीच विनंती असेल किंवा सजेशन असेल, गडावर आलात तर या वास्तू नक्की पहा. चावंडदेवीचं दर्शन तर घ्याच वरती जाऊन, परंतु इकडे सरळ जाऊन त्या लेण्या देखील पहा, शिवमंदिर पहा आणि पाण्याचे दोन टाके देखील आहेत. आणि इकडे खाली गवतात एक शौचालय देखील आहे, पण तिकडे जाण्याचा तर वाट नाहीच अजिबात, त्यामुळे तिकडे गवताकडे न जाता इकडे समोर टाक्यांकडे जा. आता आपण चाललेलो आहोत चावंडादेवी मंदिराकडे. गवतातून मार्ग करत काढत चाललोय खरं, पण येताना परत तोच मार्ग सापडला पाहिजे, नाहीतर गडावर चुकण्याची शक्यता जास्त आहे. तुम्ही पाहू शकता गवत हे डोक्याच्या वरती गेलं. आता आपल्याला वाटलं होतं गणेश दरवाजा आला म्हणजे आपण आता गडावर पोहोचलोय, पण ॲक्च्युली अजून एक वरती टेकडी आहे. काही जण तिला बालेकिल्ला म्हणून पण म्हणतात, गडाचा बालेकिल्ला. तिकडे आपण चाललेलो आहोत. इथे आपल्याला बरेचसे मधमाशा दिसत आहेत. याच कारणामुळे मी नेहमी सांगत असतो की कुठल्याही ट्रेकला जाताना परफ्यूम, डिओ, सेंट काय असेल ते सेंटेड वस्तू मारू नका, ज्याने मधमाशा आपल्याकडे अट्रॅक्ट होतील आणि आपल्यावर अटॅक करतील. स्वतःचा जीव धोक्यात, तुमच्यामुळे तुमच्या मित्रांचा जीव धोक्यात.
आणि फायनली आपण देवीच्या मंदिरात आलो आहोत. मंदिर हे कदाचित नंतरच्या काळात बांधलं आहे, वरचा कळस वगैरे, परंतु खालचं हे दगडी बांधकाम तुम्ही पाहताल तर हे पुरातन असणार आहे, हे जे खालचं. आणि हे नंतर याचा जीर्णोद्धार झालेला दिसतोय. समोर आपल्याला एक दिसते मोठी अशी दगडी दीपमाळ. इथे काही छोटे छोटे शिवलिंग आणि नंदी दिसतोय. इथे काहीतरी मूर्ती भग्नावस्थेत पडलेली आहे. इथे देखील वरती आपल्याला दिसतोय भगवा, एकदम ताटमानाने फडकतोय. आणि हे आहे चावंड देवी मंदिर. याच देवीच्या नावावर ना या गडाला चावंड किल्ला असं म्हणतात. एकदम छोटेखानी मंदिर आहे, मूर्ती खूप पुरातन दिसते. जी वाट चावंडा देवीकडे जाते वरती टेकड्यावरती उजवीकडे, तिकडनं उजवीकडनं जाता जर सरळ आलं तर इथे अजून एक तलाव दिसतोय, पाण्याचं टाकं. हे देखील मोठं टाकं आहे पाण्याचं. तुलनेने यातलं पाणी थोडं स्वच्छ आहे मागाशीपेक्षा. जर इमर्जन्सी तुमच्याकडचं पाणी संपलंच तर याचा वापर तुम्ही करू शकता. वरचं पाणी हाताने सरकवायचं बाजूला आणि त्यातलं खालचं पाणी प्यायचं. पण तरी मी तुम्हाला असाच सल्ला देईल की गडावर येताना कधीही एक्स्ट्रा पाणी घ्या. जर कोणी तुम्हाला 2 लिटर पाणी सांगितलं असेल तर 3 लिटर पाणी प्रत्येकी 3 लिटर पाणी घ्यायचं आहे. कारण एक वेळ खायला नसलं चालतं, पण गडावरती trekking च्या दरम्यान पाणी असणं खूप गरजेचं असतं, नाहीतर डिहायड्रेशन होऊन खूप हाल होतात. या पाण्याच्या टाक्याच्या अजून थोडं पुढे आल्यानंतर इथं आपल्याला एक पुरातन शिवमंदिर दिसतंय, परंतु बऱ्याच लोकांना याची कल्पना नाही असं दिसतंय, कारण आत्ता ज्या वाटेने आपण आलो अक्षरशः डोक्याच्या पण वरती गवत होतं, पायवाट अजिबात नव्हती, तरी आपण आलो होते. इथे नंदीची तोडफोड झाली आणि त्या शिवलिंग त्याची पण थोडी तोडफोड झाली आहे, पाठीमागचं पाडचे सुद्धा तोडफोड आहे. पण हे मंदिर त्या काळी खूप सुंदर असणार असं ह्याच्या एकंदरीत आकारावरनं दिसतंय. खूप घडीव हे जे दगड होते, पाठीमागं तुम्ही पाहताल तर घडीव पद्धतीने हे जे दगड होते, कलाकुसर केलेली आहे. ह्याच्यावरनं तुम्हाला अंदाज येतोय ह्या मंदिराची भव्यता. इथे कोरीव काम दिसते तुम्हाला. आणि ते अजून एक तोफ आहे, गडावरची दुसरी तोफ दिसली आपल्याला. आणि या तळ्याच्या पाठीमागं पाहिलं तर इथं लेण्या दिसतात आपल्याला, त्या लेण्याकडे पण आपण जाणार आहोत. हे गडावरचं आपल्याला तिसरं तळ दिसतंय.
या तलावाच्या अगदी काठावरतीच या लेण्या आहेत. प्रत्येक ठिकाणी काही ना काही वेगळी मूर्ती आहे. या ठिकाणी काही नाही. इथे I think गणेशाची मूर्ती दिसते. इथे आहे शिवलिंग. आता इथलं वैशिष्ट्य बघा, याची जी बॅक साईड आहे किती सुंदर अशी कलाकुसर आहे याच्यावरती, खूप सुंदर. इथे पाणी येण्यासाठीचा जो रस्ता, इथे देखील ते सुंदर कलाकृती झाली. इथे तर झाडच उगवलं आहे आणि इकडे पुढे काही नाही. आणि इकडच्या लेण्या ह्या गवतात झाकल्या गेल्या आहेत. तर असं सुंदर असं हे तळं आणि याच्या काठ्यावरच्या लेण्या. बऱ्याच लोकांना याविषयी माहिती नाही आहे आणि बरेच जण गवतामुळे घाबरून सुद्धा इकडे येण्याचं टाळतात.
मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की प्रत्येक गडाचं काही ना काही वैशिष्ट्य असतं. आता या गडाचं वैशिष्ट्य म्हणाल तर हे पाण्याचे 7 टाके. त्या पाण्याच्या टाक्यापासून थोडं पुढे आल्यानंतर गडावरील शेवटची वास्तू पाहता येतात. त्या आहेत 2-3 गुहा.
मित्रांनो, मगाशी मी सांगितलं होतं की गडावर आल्यानंतर तुमचं ऑब्झर्वेशन क्लीन ठेवा, निरीक्षण करा, म्हणजे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी पाहायला भेटतील. आता या ठिकाणी या गवतात अजून एक ते भांडं दिसतं आपल्याला, पात्र, दगडी पात्र म्हणू शकतो आपण याला. मगाशी एक पाहिलं होतं आणि आता एक, असे दोन पात्र आपल्याला या गडावरती आत्तापर्यंत पाहायला भेटलेत. या गडावरती जास्त वर्दळ नसल्यामुळे स्वच्छता इथे आपण पाहू शकतो, बऱ्यापैकी स्वच्छता आहे. कुठेच मला प्लास्टिक कचरा वगैरे काही दिसणार नाही, घाण दिसणार नाही. आपण ज्यावेळेस चावंडा देवीपासून येतो गणेश दरवाजापर्यंत, तोपर्यंत उतरताना आपल्याला काही वाटत नाही, पण तिथून पुढे ह्या ज्या पायऱ्या आहेत, त्यामुळे मगाशी तुम्हाला म्हणलं होतं की इथे रेलिंग्स का बसवतील, इथे तुम्हाला कळते आता की पायऱ्या एकदम जागेवरती आहेत.
आणि डायरेक्ट खाली खोलदरी तोंडाला, त्यामुळे इथे सपोर्टसाठी या ठिकाणी आता रेलिंग्स बसवणार आहेत. पण आता तोपर्यंत आपल्याला एकदम जपून चालावं लागणार आहे. माझं तुम्हाला आव्हान राहील, एक वेळ चढताना तुम्ही फोटोज व्हिडिओ काढा, पण ज्यावेळेस तुम्ही गड उतार होताय त्यावेळेस तुमचे दोन्ही हात मोकळे पाहिजेत, तेव्हा तुम्ही एकदम सेफली आणि सिक्युअरली गड उतार होऊ शकता. trekking दरम्यान आपण ज्यावेळेस गड उतार होत असतो त्यावेळेस खरं आपल्याला ह्या वॉकिंग पोल किंवा जे स्टिक आहेत, काठे आहेत, त्याचा फायदा कळतो. उतरताना काय करायचं, जागेवर पायरी असताना आधी पोल टेकवायचा व्यवस्थित पूर्णपणे आणि मग आपला त्याच्यावरती हाताने भार देऊन पायाने उतरायचं. म्हणजे काय होतंय, पायावरचा भार कमी होतो आणि पोलवरती येतो, सेफ्टी पण राहते आणि पायावरचा लोडसुद्धा कमी होतोय. पूर्णपणे पोल टेकवल्यानंतरच त्याच्यावरती भार द्यायचा आहे, नाहीतर पोल पुढे तोल जाऊ शकतो. हा आपला शेवटचा रिस्की पॅच आहे. इथून ह्या पायऱ्या उतरून गेलो की खाली मग आपण गडउतार झाल्यासारखंच आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे गडउतार करताना आपले दोन्ही हात मोकळे पाहिजेत आणि प्रॉपर ग्रीप घेऊन उतरा. काही घाई नाही केली तर चालतंय, हळूहळू उतरलं तरी चालेल, काय हरकत नाही. पावसाळ्यात तिथं हाल होत असणार आहेत, ज्यावेळेस ओला असेल किंवा वरून पाणी वाहत असेल त्यावेळेस, किंवा ज्यावेळेस गर्दी असेल गडावरती, यात्रा असते वरती, त्यावेळेस इथं खूप गर्दी होत असणार आहे, कारण एका वेळेस एकच माणूस जाऊ शकतो किंवा येऊ शकतो. तर फायनली आपण गडउतार झालो आहोत. आत्ता वाजता आहे 4:30 आणि आपण 12:30 वाजता ट्रेक सुरू केला होता. म्हणजे फक्त 4 तासात आपण गडावरती गेलो आहे, सर्व गड फिरून जेवण करून परत खाली आलो आहोत, तेही एकदम निवांत. जर तुम्हाला गड पाहायचा असेल तर 4 ते 5 तास सफिशियंट आहेत, याच्यावरून आपल्याला अंदाज येतोय. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी जवळपास गडावरचा सगळा परिसर दाखवायचा प्रयत्न केला आहे, गडावरचे सर्व वास्तू दाखवलेत. सुरुवात होईल त्याची रेलिंग्सपासून आपण पाहिलं आहे, गणेश दरवाजा एकदम अभ्यासपूर्ण माहिती घेतली, गडावरची ड्रेनेज सिस्टीम जे पाहिली आपण एकदम बारकाईने, त्यानंतर गडावरची 2 दगडी पात्र ते पाहिलेत, 3-4 पाण्याचे टाके पाहिलेत, चावंडदेवीचं मंदिर जे वरती बालेकिल्ल्यावर होतं ते पाहिले, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिथं बरेच लोक जात नाही किंवा ज्यांना बऱ्याच जणांना माहीत नाही असं शिवमंदिर पुरातन आणि त्याच्यासमोर असलेलं लेणी आणि तिथला समोरचा पुष्करणी तलाव, या ठिकाणी बरेच जण लोक जात नाही, तर तिथं मी गेलो आहे. ह्या व्हिडिओमध्ये सर्व दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच इम्पॉर्टंट किंवा माहितीपूर्ण ठरेल, महत्त्वपूर्ण मदतपूर्ण ठरेल आणि तुमच्या पुढच्या ट्रेकला याची मदत मिळेल तुम्हाला. तर मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये मी नेहमी असेच गडांची विविध प्रकारे अभ्यासपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, हाईप करा, शेअर करा आणि असेच हटके व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.